की 41-41 ते दोघं वाटून घेऊ दे, 40-41, काही अडचण नाही आमची.
म्हणजे आपण स्वतंत्र लढणार का काय?
ते आता काय करणार ते आता आज कसं सांगणार. आता आमचा मोठा भाऊ आहे भारतीय जनता पक्ष, त्यांनी निमंत्रण द्यायचं आहे. आता पार्थ पवाराच्या प्रकरणात तुम्ही लक्षात घ्या की जमीन ती सरकारी आहे असं जर असेल तर अधिकारी नोंदणी करूच कसं शकतो? जर त्यानं नोंदणीच केली नसती तर काय विषयच येत नव्हता ना. नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टीने दुर्दैवी घटना आहे. वास्तविक धनंजय मुंडे साहेबांचा जो राजीनामा झाला त्यावेळी ते कशात काय आरोपी नव्हते, काय नव्हते, परंतु एक परसेप्शन त्यावेळेला झालं आणि त्यामुळं त्यांना राजीनामा देण्याचा आदेश आमच्या श्रेष्ठींनी दिला. आणि आता कोकाटे साहेबांची जी घटना ही 1985 सालची आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते येण्याच्या पूर्वी जी त्यांची ती घटना आहे. आता नेमकं काय घडलंय काय ते आपण प्रसारमाध्यमांनी बघितलेलं आहे आणि शेवटी कायद्यापुढं कुणी मोठा नाही. मला वाटते उच्च न्यायालयामध्ये त्यांना नक्कीच स्थगिती मिळेल असा माझा विश्वास आहे. नाही, मी आज काही वाचलं आणि प्रज्ञा सातव या म्हणजे किती काँग्रेस पक्षावर लोकांचा विश्वास राहिला नाही बघा. 5 वर्ष त्यांची आमदारकी शिल्लक आहे, तरी सुद्धा त्या राजीनामा देऊन भाजपमध्ये जात आहेत. आता तो नंबर विरोधी पक्ष नेत्याचा कमी करण्यासाठी जात आहेत असं आज मी वाचलं. आता वास्तविक माझ्या मित्र अनेक दिवस आता काय घालून बसले होते, विरोधी पक्षाचं हे घेऊन बसलेले होते. मला वाटते बिचाऱ्याचं दुर्दैव आहे. आज वर्तमानपत्रामध्ये वाचलं, पहिल्या बैठकीत का आमचे ते नव्हते. आता त्यांची इच्छा जनसुराज्य पक्षाची झालेली आज दिसते वाचल्यावर. बघूया आज बैठकीला ते येतात काय. आता आमचा मोठा भाऊ आहे भारतीय जनता पक्ष, त्यांनी निमंत्रण द्यायचं आहे,
नगरपालिका, अनेक नगरपालिका,
त्यांच्या ते पोटात आहेत. राष्ट्रवादी एक नंबर,
कागल नगरपालिका, मुरगुड.
राष्ट्रवादी जिल्ह्यामध्ये एक नंबर. नाही, पुण्यामध्ये चिंचवडमध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की बा पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोनच पक्ष आम्ही प्रबळ आहोत, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवारांचा गट. त्यामुळे आम्ही जर युती जर केली तर अनेक बंडखोर तयार होतील आणि त्याचा फायदा विरोधी पक्षाला होईल. म्हणून या दोन्ही ठिकाणी आम्ही वेगवेगळे लढणार आहोत. आता राहता राहिला मुंबईचा प्रश्न, म्हणजे मुंबईच्या प्रश्नाबद्दल चर्चा सुरू आहे, म्हणजे त्यावरून मार्ग निघेल असं मला वाटतंय.
किती प्रभाग आहेत त्या ठिकाणी?
मी जाहीर केलेलं नाही. राजेश क्षीरसागर आमदार आणि विजय जाधव हे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष तिथं उपस्थित होते. ते दोघेही त्या कार्यक्रमाला आलेले होते आणि दोघांनी सुद्धा भाषणामध्ये बाबा इथला उमेदवार हा राष्ट्रवादीला उमेदवार आहे असं सांगण्याचा प्रयत्न केल्यावर मी त्याचा पुनरुच्चार केला.
की 41-41 ते दोघं वाटून घेऊ देत, 40-41, काही अडचण नाही आमची.
म्हणजे आपण स्वतंत्र लढणार का काय?
आपल्या आपल्या आपण साहेब किती जागा नाही, किती जागांची
ते आता काय करणार ते आता आज कसं सांगणार. 25 ह्या जागा आम्हाला मिळायला पाहिजे असं आमचा
त्यावर तडजोड नाही झाली तर मग काय भूमिका असणार आहे?
नाही. तडजोड नाही झालं तर काय करायचं हे आता लगेच कशाला सांगू मी. ते यापूर्वी अनेक वेळा मी सांगितलेलं आहे, अजून आम्ही बसलेलोच नाही, त्यामुळं जागा किती आहे त्याच्यावर काही चर्चा झालेली नाही. आणि मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा गेली 20-25 वर्ष महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये आहे. आज आमच्याकडं डझनभर महापौर आहेत, माजी डझनभर उपमहापौर आहेत, डझनभर स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आहेत, अनेक माजी नगरसेवक आहेत. त्यामुळं आता दोन्ही पक्षांची जे आमची बैठक आहे त्यामध्ये फॉर्म्युला अद्याप ठरलेला नाही. फॉर्म्युला ठरल्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू. नाही, काल मी आणि राहुल आवाडे आणि प्रकाश आवाडे साहेब बसलो होतो. आम्ही बाबा आमच्याकडं संभाव्य जे उमेदवार आहेत, आता ज्याप्रमाणे मी कोल्हापूरचं तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे इचलकरंजीत सुद्धा आम्ही एक वेळ 29 नगरसेवक राष्ट्रवादीचे आणले होते, एकदा जवळजवळ 20 आणले होते. म्हणजे असे अनेक वेळा आम्ही इचलकरंजीच्या सत्तेमध्ये होतो. आता आम्ही बाबा किती आम्ही संभाव्य उमेदवार देऊ शकतो याची लिस्ट आम्ही काल बाबासाहेब पाटील आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी हळवणकर साहेबांनी दिलेली आहे, माजी आमदार, आणि मी स्वतः आवाडे साहेबांनी दिलेली आहे. त्यांनी आज आम्हाला संध्याकाळपर्यंत आम्ही काय करू शकतो याची साधकवादी चर्चा झाल्यानंतर मग सीटवर आम्ही चर्चा करू. हे बघा, गेल्या परवा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काही ठिकाणी चंदगडला झालं, काही ठिकाणी ते झालं आणि याही वेळेला काही ठिकाणी होण्याची शक्यता आहे. आता त्यामध्ये दोन्ही शरद पवार आणि अजित पवार गट हे अनेक वेळा स्थानिक प्रश्नावर एकत्र येण्याची शक्यता काय आहे की या पक्षामध्ये महाविकास आघाडी ज्या ठिकाणी होणार नाही त्या ठिकाणी त्यांनाही पर्याय नाही. आता एक शिवसेना उबाठा आणि काँग्रेस यामध्ये आता मेळ राहिलेला नाही, त्यामुळं शरद पवार गटाला थोडंसं कुणाचा आधार नाही असं मला वाटतंय. त्यामुळं एखाद्या ठिकाणी काही ठिकाणी एकत्र येण्याची शक्यता सुद्धा आहे.
पण त्याचा.
नाही, आता अनेक आता आपल्याला माहिती आहे की काँग्रेसवाले म्हणतात की बाबा आम्ही मनसे असलं तर जाणार नाही, तशीच भूमिका मनसे त्यांच्याबरोबर असल्यामुळे ते जाणार नसतील, तर महाविकास आघाडीचा मला वाटतं एकंदरीत त्यांच्यात बेबनाव तयार झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष आपापल्याला कोणता आधार शोधतोय. आता पार्थ पवाराच्या प्रकरणात तुम्ही लक्षात घ्या की जमीन ती सरकारी असं जर असेल तर अधिकारी नोंदणी करूच कसं शकतो? जर त्यानं नोंदणीच केली नसती तर काय विषयच येत नव्हता ना.
आता पार्थ पवारांनी कालच मला वाटते माझी खोटी सही कोणतरी केली असं काल दाखल केलेलं आहे, तक्रार केलेली आहे. आणि जर पार्थ पवारांना करायचं होतं तर ते स्वतः आले असते, 99% भागीदार ते होते. आणि मला वाटतं काहीतरी एक षडयंत्र आहे का काय असा एक वास यामध्ये यायला काय हे नाही.
साहेब, आणखी एक म्हणजे आपण पुणे बघितलं.
आता मला एक सांगा, उद्या कोणी रजिस्टर करायला गेला नोंदणी, उद्या मग गावच्या गाव विकून टाकतील माणसं. त्या नोंदणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना बघायचंच नाही. पण जर पैसे किती घेतले ते असते ना त्यामध्ये, रोखीने किती घेतले, चेक किती घेतला, काही संदर्भ नाही. म्हणजे एखादा अधिकारी अशी इतकी मोठी चूक कशी करू शकतो? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला टार्गेट करण्याचा किती कुणी प्रयत्न करू दे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अतिशय सर्वसामान्य जनतेच्या जवळचा जिव्हाळ्याचा पक्ष आहे. अजितदादा पवार हे आमचे जे नेते आहेत हे काम करणारे नेते आहेत अशी एक भावना आहे. आणि आज काही जरी म्हटलं तरी त्यांच्याबद्दल एक लोकांच्याबद्दल एक काम करणारा नेता, वक्तशीर, शिस्त पाळणारा नेता अशी एक त्यांची ख्याती आहे. आणि त्यामुळे मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा किती टार्गेट केला तर जनतेच्या मनावर हे राष्ट्रवादी पक्ष हा अधिराज्य करतोय मला नक्की माहिती आहे.